नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढील प्रमाणे. शेतकऱ्यांना दिलासा, महिन्यानंतर केळीच्या दरात झाली वाढ, आठशे रुपये प्रति क्विंटल भाव. नोव्हेंबर महिन्यात केळीला कवडीमोल दर मिळाल्याने अडचणीत सापडलेल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. परराज्यात आणि विदेशातही मोठी मागणी. पैठण तालुक्यातील करडई हद्दपार होण्याच्या मार्गावर, फक्त एक टक्के क्षेत्रावर झाला पेरा, जास्त उत्पादन देणाऱ्या हरभऱ्याकडे कल. हुरड्याला सुकामेव्याचा भाव, शहरात किलोचा दर काय? बाजारात सुरती गुळभेंडी, कुचकुची वाणाचा हुरडा, शेतातल्या हुरडा पार्टी रंगण्यास अजून अवधी. शहरात तब्बल तीनशे रुपये किलोपर्यंत दर. हिवाळ्यात हुरड्याला मागणी वाढली. लिलावाविनाच ठरविला जातो शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव. उपबाजार समितीत बनवाबनवी, लाखो रुपयांचे शेड धूळ खात, शेतकऱ्यांत नाराजीचा सूर. औंढा नाथनाग येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत लिलावाविनाच शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव ठरवण्यात येत असल्याचा प्रकार सुरू आहे. यातून लूट होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. कापसाला विक्रमी आठ हजार साठ रुपयांचा भाव, अठरा हजार क्विंटलची आवक. जवळा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता बाजार समितीच्या वतीने जवळा बाजार येथे सीसीआयतर्फे कापसाची हमीभाव खरेदी करण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी कापसाला विक्रमी भाव आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटल मिळाला असून सतरा हजार सातशे क्विंटलची आवक झाली आहे. हळद संशोधन केंद्र तलावांना निधीची प्रतीक्षा, सरकारची वर्षपूर्ती. मंजुरीचा आनंद पण विकास निधीचा ब्रेक. कसे लागणार जिल्ह्यातील रखडलेले व प्रस्तावित प्रकल्प मार्गी? प्रमुख रस्त्यांची समस्या मिटली. अतिवृष्टीच्या तडाख्यानंतर तांबेऱ्याचा कहर, सदतीस हजार हेक्टरवरील कापूस संकटात. जिल्ह्यात सदतीस हजार दोनशे एकोणसाठ हेक्टरवर कपाशी लागवड. ऐन भरात आलेल्या तुरीवर अळीचा प्रादुर्भाव.
सोयाबीन खरेदीचा चेंडू आता जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात. वखार महामंडळ अटीशर्तींवर कायम, तहसीलदारांच्या चर्चेवर तोडगा नाही. शेतीपंपांना दिवसा वीज पुरवठ्याबाबत खासदार चव्हाणांनी केंद्राचे लक्ष वेधले. शेतकऱ्यांना उल्लू बनविण्यासाठी वनविभागाने नावालाच लावला पिंजरा, भक्ष्यच ठेवले नाही तर बिबट्या कसा अडकणार? वन अधिकारी म्हणतात ग्रामस्थांच्या समाधानासाठी. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याकडे लाडक्या बहिणींचे लागले लक्ष. रोजच्या शेतकऱ्यांच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.